भगवान श्रीकृष्ण म्हटलं की आपल्याला आपसुकच आठवते ती राधा. नमस्कार, मी शब्दसखी स्नेहा रंजलकर तुमच्यासमोर सादर करते भगवान श्रीकृष्ण आणि राधेच्या प्रेमाची अशीच एक माझी स्वरचित रचना, प्रीत बावरी. माझ्या सावळ्या हरी, माझ्या सावळ्या हरी, मी तुझी राधा बावरी. माझ्या सावळ्या हरी, मी तुझी राधा बावरी. घेऊनी भेटीची आस उरी, घेऊनी भेटीची आस उरी, वाट पाहते मी तुझी प्रीतबावरी. वाट पाहते मी तुझी प्रीतबावरी. मनाला झाली सावळ बाधा, मनाला झाली सावळ बाधा, श्यामरंगी रंगली राधा. मनाला झाली सावळ बाधा, श्यामरंगी रंगली राधा. ओठी आहे फक्त तुझेच नाव, मनी तुझ्याच आठवांचा गाव. ओठी आहे फक्त तुझेच नाव, मनी तुझ्याच आठवांचा गाव. लावणी मनी भेटीची आस, लावणी मनी भेटीची आस, तूही घेना आता त्याचाच ध्यास. लावणी मनी भेटीची आस, तूही घेना आता त्याचाच ध्यास. तुझ्या प्रीतीची जेव्हा येते लाट, तुझ्या प्रीतीची जेव्हा येते लाट, ओलावतात माझ्या पापणीचे काठ. तुझ्या प्रीतीची जेव्हा येते लाट, ओलावतात ओलावतात माझ्या पापणीचे काठ. सदैव ध्यानी मनी कान्हा कान्हा, सदैव ध्यानी मनी कान्हा कान्हा, तुझ्याशिवाय राधेला पूर्णत्व येईना. सदैव ध्यानी मनी कान्हा कान्हा, तुझ्याशिवाय तुझ्याशिवाय राधेला पूर्णत्व येईना. अशी भगवान श्रीकृष्ण आणि राधा यांची ही प्रीत जी युगायुगापर्यंत कायमच स्मरणात राहील. तर मंडळी, कशी वाटली ही कविता? कमेंट बॉक्समध्ये आवर्जून नक्की कळवा. जय श्री Radhe कृष्ण.